रिसोड महसूल प्रशासनाची कौतुकास्पद कामगिरी, अवैध वाळू वाहतूक, 1,80,000 रुपये किमतीची वाळू जप्त. रिसोड महसूल प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वाखाली 1 मे रोजी रात्री 12 वाजता अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करण्यात आली. या कारवाईत 1,80,000 रुपये किमतीचा चार ब्रास वाळूचा ट्रक जप्त करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार लोणी ते रिसोड रस्त्यावर भर जहागीर गावाजवळ आसरा माताजवळ एका ट्रकमध्ये अवैधरित्या वाळूची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना 1 मे रोजी रात्री 11:30 वाजता मिळाली. माहितीच्या आधारे तहसीलदार तेजनकर यांनी त्यांच्या पथकासह रात्री 12 वाजता घटनास्थळी पोहोचून कारवाई केली. घटनास्थळी उभ्या असलेल्या MH 37 T 9989 क्रमांकाच्या ट्रकची तपासणी केली असता त्यात सुमारे चार ब्रास वाळूचे तुकडे, ज्याची अंदाजे किंमत 1,80,000 रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकचा तहसीलदार व महसूल अधिकारी देवठाणा तहसील मंठा येथील रहिवाशाकडे वाळू वाहतुकीची कागदपत्र मागितली असता तो वैध कागदपत्र देऊ शकला नाही. घटनास्थळी पंचनामा करून पुढील कारवाई व सुरक्षेसाठी वाळू ट्रक पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला. राऊत हे लाखला, जिल्हा वाशिम येथील रहिवासी आहेत. ही कारवाई तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वाखाली मंडल अधिकारी SM Padve, Sunil Lokhande, पटवारी स्वप्नील धांडे, किशोर अवचार, जी जी गरकल, लसबन उसरे व महसूल सेवक ज्ञानेश्वर कायंदे. UDAYVARTA NEWS, तालुका प्रतिनिधी, रिसोड.